दीपक दादा, आज त्याचा वाढदिवस आहे. टाळी वाजली पाहिजे, दोन्ही हात वरती करायचे. एकदा जोरदार टाळी दीपक दादा. आपणास विनंती, आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
नाही, एवढं पाळतो भाऊ. नमस्कार. वाई तालुका भारतीय जनता पार्टी, त्यासोबत भैयांनी तात्यांनी सांगितलं तसं वाई तालुका शरदचंद्रजी पवार गट, माझ्या मते भाऊ महाराष्ट्रात हा पहिलाच सत्कार असेल की दोन्ही पार्ट्या ज्या विरोधात राज्यात आहेत, केंद्रात आहेत, ते एकत्रित येऊन तुमचा सत्कार करतायत. या सत्काराच्या सोहळ्यानिमित्त उपस्थित असलेले आपले सर्वांचे नेते, माझे मार्गदर्शक आणि या महाराष्ट्राचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आदरणीय भाऊ, त्यासोबत व्यासपीठावरती उपस्थित असलेल्या या विधानसभा मतदारसंघाच्या नेत्या आदरणीय अरुणादेवी पिसाळ वहिनीसाहेब, त्यासोबत व्यासपीठावरती आपल्या सत्काराच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित असलेले सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष आदरणीय धैर्यशील दादा, त्यासोबत मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे आणि मला नेहमी ज्यांचा पाठिंबा असतो असे आदरणीय सुनील तात्या काटकर, त्यासोबत खास करून या ठिकाणी उपस्थित असलेले अरुणाबा गोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य, त्यासोबत ज्यांनी या नवीन उमेदीच्या काळात खऱ्या अर्थानं मला मार्गदर्शन केलं आणि मला इथपर्यंत घडवण्याचा, म्हणजे इथपर्यंत आणण्यासाठी ज्यांनी मला प्रयत्न केले ते आदरणीय दादा जरी या व्यासपीठावरती नसले तरी सुरभिताईंच्या माध्यमातून या ठिकाणी सुरभिताई उपस्थित आहेत. आणि समोर उपस्थित असलेले भाऊ, या जिल्हा परिषद गटातील आणि वाई तालुक्यातील सर्व जुनी जाणती मंडळी, बावधनचे ग्रामस्थ आणि चारी बाजूला तेवढ्याच ताकदीने उभे असलेले सगळे तरुण माझा मित्रपरिवार, प्रथमतः तुम्हा सर्वांचं मी या ठिकाणी मनपूर्वक असं स्वागत करतो. आज एका वेगळ्या कार्यक्रमानिमित्त आपण बऱ्याच दिवसातून एकत्र आलोय. खऱ्या अर्थानं मला राजकीय जीवनात उभं करण्यासाठी ताकद दिली, ज्या नेत्यांनी समोर कोण आहे याचा विचार न करता कुणालाही वेळ पडली तर अंगावर घेऊन मला उभं करण्यासाठी प्रयत्न केले आणि ज्यांच्या दारात मी गेल्यानंतर कधी मोकळ्या हातानं आलो नाही अशा नेत्यांचा आज सत्कार माझ्या लोकांच्या समवेत करण्याची संधी मला मिळते.
भाऊ, तुम्ही बावधनला अनेकदा आलाय, अनेकदा आल्यानंतर जे जे सांगितलंय ते ते आम्हाला आजपर्यंत तुम्ही दिलंय. मला मनापासून आनंद होतोय की भाऊ, आतापर्यंतचा इतिहास आहे की भाऊ ज्या ज्या वेळी बावधनला येतात त्यावेळी 11 वाजल्याशिवाय भाऊ काय बावधनला पोचत नाही, परंतु 11 वाजले तरी त्याच ताकदीनं लोक, अगदी यातला कुठला माणूस भाऊ जेवला नसेल परंतु तुमच्या स्वागतासाठी थांबलाय. याचा अर्थ असा आहे की भाऊ, तुमच्या मतदारसंघाच्या पलीकडे जाऊन जी लोक तुमच्यावरती प्रेम करतात त्या लोकांमध्ये जर पहिला नंबर कुणाचा येत असेल तर या बावधन पंचायत समितीगण आणि बावधन ग्रामस्थांचा येतो असं मला प्रकर्षाने या ठिकाणी सांगायचंय. हे प्रेम भाऊ तुम्ही मंत्री आहात म्हणून नाही आहात, तुम्ही आमदार आहात म्हणून नाही, तर तुम्ही जी लोकांना कार्यकर्त्यांना ताकद देता, तुम्ही जे लोकांना कार्यकर्त्यांना ताकदीनं उभं करता, त्या गोष्टीकडे बघून लोक आकर्षित होतात आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्ही या ठिकाणी उभं केलंय त्याला प्रचिती म्हणून या ठिकाणी या मोठ्या संख्येनं लोक उभे आहेत. भाऊंच्या बाबतीत बोलायचं झालं तर भाऊंचा जीवन प्रवास अख्ख्या महाराष्ट्राला नाही देशाला माहिती आहे की एका संघर्षाच्या वाटेवरती आपल्या जीवनाची सुरुवात करणारा नेता म्हणजे एक जिल्हा परिषद सदस्य ते आज राज्याचा ग्रामविकास मंत्रीपर्यंत होण्यापर्यंतचा प्रवास तुमचा भाऊ अत्यंत संघर्षमय आहे. परंतु तुम्ही ज्या संघर्षाच्या वाटेवरती भाऊ चालला ती संघर्षाच्या वाटेवरती तुम्ही वेळोवेळी आपलं अस्तित्व उभं केलंय. मग पहिल्यांदा जिल्हा परिषद सदस्य झाला त्यावेळी त्या संघर्षाच्या वाटेवरती तुम्ही स्वतःच्या अस्तित्वाचा पाया रोवला. त्यानंतर आमदार झालात भाऊ आणि आमदार झाल्यानंतर सुद्धा तुम्ही त्या संघर्षाच्या वाटेवरती एक तुमचे मंदिराची इमारत उभी केली असं मला वाटतंय. आणि आज भाऊ तुम्ही त्या मंदिरावरती शिखर उभं करायचं काम केलंय, मंत्री होऊन तुम्ही त्याचं शिखर झाला. परंतु मी भाऊ मागच्या वेळी तुम्ही बावधनला आला त्यावेळी सांगितलं होतं की भाऊ यावेळी चांगली गर्दी झाली, पण तुम्ही ज्यावेळी मंत्री व्हाल तेव्हा ह्यापेक्षा ताकदीनं तुमचा आम्ही सन्मान आणि सत्कार करू. तो शब्द आज भाऊ आम्ही या ठिकाणी आमच्या कार्यकर्ते मित्रांच्या वतीनं पूर्ण करून दाखवलाय. भाऊ, आतापर्यंतच्या काळात तुम्ही म्हणजे संघर्षाच्या काळात तुम्ही म्हणलं मंदिर बांधलं, त्याच्यावरती कळस लावला, कळस लावायचा अजून बाकी आहे. पण ज्या दिवशी भाऊ देवेंद्रजी राष्ट्रीय नेतृत्व करतील त्या दिवशी तुम्ही महाराष्ट्राचं मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व्हाल, ही आमची इच्छा आहे. आणि नक्कीच या नाथांच्या चरणी केलेली इच्छा पूर्णत्वास जाते हे इथल्या बसलेल्या सगळ्या लोकांना ठाऊक आहे. सातारा जिल्ह्यातलं एक प्रमुख गाव आहे ज्या गावानं महाराष्ट्रावरती जिल्ह्यावरती कमांड केली. कारण या गावानं स्वर्गवासी मदनराव पिसाळ आप्पांच्यासारखं एक उत्तुंग नेतृत्व दिलं की ज्या नेतृत्वाने कधीही आपला परका बघितला नाही, सामान्य लोकांची कामं करत राहिले आणि 20 वर्ष आमदार झाले आणि नंतर नंतर राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलं. त्याचसोबत या गावानं NM कांबळेंसारखं एक नेतृत्व, ज्यांनी महाराष्ट्र प्रदेशचं अध्यक्षपद भूषवलं, ज्यांनी स्वतः बाबासाहेब आंबेडकरांचं खासगी सचिव म्हणून काम केलं आणि महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री म्हणून काम केलं. असं एक या गावाला सांस्कृतिक राजकीय वारसा लाभलेलं गाव आहे. त्या गावाची खासियत भाऊ तुम्हाला माहिती आहे, हे गाव एकदा काशीनाथाचे चांगभलं म्हणून गजर झाला की या गावातला लहानांपासून थोड्यापर्यंतचा व्यक्ती हा एक जीवानं उठतो. मग गावातल्या कुठल्यावरतीही वेळ असू द्या, हे गाव एकत्रितपणे नांदतं आणि एकीचं प्रतीक म्हणून या जिल्ह्यामध्ये गाव प्रसिद्ध आहे. त्याचीच प्रचिती म्हणून भाऊ गेल्या काही दिवसांपूर्वी विधानसभेचं इलेक्शन या मतदारसंघामध्ये झालं. आपण प्रचंड मताधिक्याने निवडून आला. आम्ही या ठिकाणी भाऊ एक वेगळी युती या ठिकाणी केली. त्यात कुठलाही माझा राजकीय स्वार्थ नव्हता किंवा व्यक्तिगत स्वार्थ नव्हता. ज्यावेळी आदरणीय अरुणा वहिनींना या ठिकाणी उमेदवारी शरदचंद्रजी पवार गटातून चाललं होतं, त्यावेळी आम्हाला असं वाटत होतं की युती होणार नाही, सगळे पक्ष सेपरेट लढतील आणि आदरणीय मदनदादा विधानसभेचे उमेदवार असतील. परंतु काळाच्या मनात काहीतरी वेगळं होतं, म्हणजे कदाचित ते मालकांच्या मनातच असावं आणि विधानसभेला वरती युती झाली. ही जागा राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या उमेदवारांना मिळाली. आणि या गावातून ज्यांनी सातारा जिल्हा परिषदेचं नेतृत्व केलं त्या आदरणीय अरुणा वहिनींचं नाव चर्चेत आलं. ज्यावेळी उमेदवारी डिक्लेअर होण्याची परिस्थिती निर्माण झाली होती त्यावेळी माझ्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांनी चर्चा आम्ही सगळ्यांनी केली आणि आम्ही ठरवलं होतं आधीपासूनच, म्हणजे असं नाही की उमेदवारी डिक्लेअर होणार आहे म्हणून आम्ही तुमच्या बरोबर आलो, पण ज्यावेळी गावावरती वेळ असेल त्यावेळी गावाबरोबर एकत्र राहायची भूमिका ही आमची पहिल्यापासून होती आणि भविष्यातही असणार आहे, यात कुठलीही शंका तुम्ही मनात ठेवू नका. परंतु त्यावेळी आमची भाऊ काकाच्या घरापाशी बैठक झाली, आमच्या एका हाकेवरती 100-500 माणसं गावात एकत्रित झाली आणि त्यावेळी आम्ही ठरवलं, मी स्वतः तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टीचा होतो तरी सुद्धा भूमिका घेतली आणि शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार आदरणीय अरुणा वहिनींच्या आणि शशीदादा विजूभाई यांच्या खांद्याला खांदा लावून काम करायची मी त्यावेळी सुरुवात केली. आदरणीय दादांनी, मदन दादांनी त्यावेळी मी चर्चा न करता काही निर्णय घेतले, मी दादांची त्यावेळी माफी मागितली.
परंतु काय पुढं झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की दादाही तसं माझा शब्द डावलत नाही. बऱ्याच जणांना वाटतं की दादा दीपकचं ऐकत नाही, परंतु त्यावेळी दादांनी माझ्या काय गोष्टी ऐकल्या, परंतु आम्ही त्यावेळी दिवस रात्र काम केलं. भाऊ, या गावातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक कुटुंबातला व्यक्ती, भाऊ तुम्हाला सांगायचं झालं तर की ज्यावेळी प्रत्यक्षात इलेक्शन सुरू झालं त्यावेळी या गावातला प्रत्येक व्यक्ती मीच उमेदवार आहे, अरुणा वहिनी उभे नाहीत तर मीच उभा आहे अशा पद्धतीने प्रचार करत होता. त्यावेळीच्या काळात भाऊ गावातनं 50-50 60-60 चारचाकी गाड्या करून रोज प्रचाराला जायचा. तो कुठलाही कार्यकर्ता म्हणायचा नाही की बाबा माझ्या गाडीत डिझेल टाका, माझ्या गाडीचं भाडं द्या किंवा मला जेवणाची व्यवस्था करा, असं कुठलाही माणूस त्यावेळी म्हणलेला मला आठवत नाही. आणि प्रत्येक म्हणजे गावातल्या ग्रामस्थांना अरुणादेवींना निवडून आणण्याचा प्रयत्न त्यावेळी केला, परंतु आमचे प्रयत्न काय थोडे कमी पडले किंवा अचानक आम्ही इलेक्शनला सामोरं गेल्यामुळं आम्हाला त्यावेळी पराभवाला सामोरं जावं लागलं. परंतु त्या पराभवाचं शल्य आमच्या मनात नक्की आहे, परंतु त्या पराभवाची जी किंमत नंतरच्या काळात आम्हाला मोजावी लागली ती फार मोठ्या प्रमाणात मोजावी लागली. परंतु असू द्यात, एका जत्रेनं काय देव म्हातारा होत नाही, त्याचा हिशोब आपण भविष्यात येणाऱ्या काळात नक्कीच घेणार आहे. भाऊ म्हणले टीका कोणावरती करायची नाही. भाऊ मी तसं टीका करत नाही आणि कुणाच्या व्यक्तिगत जीवनात लक्ष घालत नाही. भाऊ, जसा तुमचा राजकीय संघर्ष आहे त्याच्याच काहीतरी थोडासा जास्त तुमचा जास्त आहे, माझा फार तुमच्यापेक्षा म्हणजे मुंगी एवढा संघर्ष माझ्याही वाट्याला आहे. मी एका सामान्य कुटुंबातून जन्माला आलेला मुलगा आहे, ज्याच्या वडिलांनी कधी ग्रामपंचायतीची इमारत आहे भाऊ, एवढी इमारत तालुक्यात कुठं नसेल, ही आदरणीय दादा उदयन महाराज यांच्या माध्यमातून झालेली. त्या ग्रामपंचायतीची पायरी माझ्या कुटुंबातल्या कुठल्या व्यक्तीनं ओलांडली नसेल, परंतु इथं उपस्थित असलेल्या लोकांनी मी कुठल्या पक्षाचा आहे, मी कुठल्या पार्टीचा आहे, मी कुणाचा कार्यकर्ता आहे याचा विचार न करता माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला पंचायत समितीत नेलं. त्यावेळी भाऊ खूप टीका व्हायच्या की म्हणायचे ह्याच्याबरोबर मतं नसलेली पोरं आहेत, ह्याच्याबरोबर जी पोरं आहेत त्यांच्या घरातलं तरी मत त्यांच्याबरोबर आहे. परंतु भाऊ पोरं काय करतात ते 2017च्या इलेक्शनला त्या समोरच्या लोकांना कळलं. त्यावेळी दादाही माझ्या विरोधात होते, परंतु दादा जरी विरोधात असले तरी दादांच्या बरोबर असलेली लोक ही माझ्या बरोबर होती. मग आधीच सांगितलं दादा मी की नाही नाही, परंतु दादांच्या बरोबर असलेली सगळीच म्हणजे कार्यकर्ते त्यांनी कदाचित मला मदत केली नसती. मी वारंवार बोलून दाखवलंय की जर कदाचित दादा तुमच्या गटाच्या लोकांनी मला मदत नसती केली तर कदाचित दीपक ननावरे इथपर्यंत आला नसता. त्यामुळं त्या अप्रत्यक्ष हातभार हा तुमचाच आहे हे या ठिकाणी मी दादा सांगू इच्छितो.
भाऊ, या भागात काम करत असताना म्हणजे मी पंचायत समिती सदस्य झालो. सदस्य झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं की लोकांनी विरोध घेऊन आपल्याला मतदान केलंय. मी मागेही भाऊ तुम्हाला सांगितलं होतं की आयुष्यात मी त्या दिवशीच ठरवलं की आता काय करायचं, तर ज्या लोकांनी मला मदत केली त्यांच्या आयुष्यभर उपकार फेडायचं काम करायचं. आणि दुसरं पण एक ठरवलं की ज्या लोकांनी माझा कार्यक्रम लावण्याचा प्रयत्न केला त्यांचाही कार्यक्रम लावायचं नियोजन आता करायचं, हे मी त्यावेळी ठरवलं होतं. परंतु भाऊ, मी कधी राजकीय आकसानं वागलो नाही. मी राजकीय वैचारिक मतभेदातून जे राजकीय विचार आमच्या पटत नव्हते त्या दृष्टिकोनातून आमची वाटचाल होती. परंतु तदनंतरच्या काळात हे आता 2024चं इलेक्शन खरं तर शशीदादांच्या कुटुंबाचं इलेक्शन आणि समोरच्या व्यक्तींच्या कुटुंबाचं इलेक्शन झालं. भैयांनी आता म्हणजे भैया आता मला असं वाटायला लागले की तुम्ही <laughs> कदाचित ऍडव्होकेट झाला असतं तर चांगलं काम जोरात केलं असतं, पण भैयांनी बाजू माझी आता चांगली मांडली. भाऊ, खूप त्रास झाला इलेक्शन नंतर. प्रचंड लोकांनी व्यक्तिगत मला त्रास देण्याचा प्रयत्न केला. व्यावसायिक जीवनात उभं राहत असताना व्यवसायात अडचणी आणण्याचा प्रयत्न केला, परंतु तुमची खंबीर साथ माझ्याबरोबर असल्यामुळं त्यांना माझं बालही बाका करता आले नाही. ही तेवढंच खरं आहे. तुम्ही भाऊ माझ्यासारख्या कार्यकर्त्याला मग आपण दीपकला ताकद दिल्यामुळं कोण नाराज होतंय, कोणाचा रोष आपल्यावरती येईल, ह्या कुठल्याही गोष्टीचा विचार न करता माझ्या पाठीशी खंबीररित्या उभं राहिला. हे उपकार भाऊ तुमचे मी आयुष्यात विसरू शकत नाही. आणि त्याही लोकांना माझं सांगणं आहे की मित्रांनो, तुम्ही विरोध राजकीय करा, राजकारणातून त्याचं उत्तर द्या, पण कुणाच्या व्यक्तिगत जीवनावरती जाऊ नका, कारण घड्याळाचा काटा कधीच एका ठिकाणी थांबत नाही. मावळाला सूर्य कधी उगवायचा राहत नाही. त्यामुळं वेळ प्रत्येकाची बदलत असते. योग्य वेळ आल्यानंतर ना योग्य ते उत्तर आम्ही देणारच आहे. परंतु तत्पूर्वी माझा एक सल्ला आहे त्यांना की जर तुम्ही व्यक्तिगत जीवनावरती आलात, व्यावसायिक जीवनावरती आलात, तर जशास तसं उत्तर द्यायला हा दीपक ननावरे खंबीर आहे, हेही मला त्यांचं सांगणं आहे. आणि आता दीपक ननावरे एकटा राहिला नाही, आज विजयसिंह भैया माझ्या बरोबर आहेत आणि आम्ही दोघे एकत्र आल्यानंतर ना काय करतो याचंही उदाहरण त्यांनी बघितलंय. त्यामुळे बाबांनो, जास्त आमच्या नादाला लागू नका, आम्हाला चुकीच्या मार्गाने जायला लावू नका, नाहीतर <laughs> वेळ ठरलेली आहे, कार्यक्रम सगळ्यांचा नक्की होणार, योग्य वेळी होणार. भाऊ, आपण या ठिकाणी आलात, आमचा सत्कार स्वीकारला, आपल्या धावपळीच्या ह्याच्यातून सुद्धा तुम्ही या ठिकाणी आलात, त्याबद्दल मी मनापासून तुमचा आभार मानतो. भाऊ, इथं जी लोक जमलीत त्या लोकांनाही माझ्यासाठी इतकं केलंय की माणसं काय म्हणतात, इलेक्शन नेता कार्यकर्त्यांसाठी करतो, पण इथं लोक माझ्यासाठी करतात. भाऊ, आज जो सगळा जो कार्यक्रम केलाय हा सगळ्या माझ्या मित्रपरिवार केलाय, माझं कुठलंही श्रेय नाही. एकही फोन मी इथल्या लोकांना केलेला नाहीये, एकाही माणसाला मी सांगायला गेलो नाहीये आणि त्यातला कुठला खर्च पण भाऊने केला नाही. म्हणजे एवढा फुकटातला नेता माझ्यासारखा कोण नसेल, म्हणजे ते खरं आहे, कारण तेही असण्याला कारण आहे. माझे मित्रपरिवार, तुम्ही सगळे जमलेली लोक, तुम्ही ज्या सदिच्छा देता, तुम्ही जी ताकद देता, त्यामुळं माझ्यासारखा कार्यकर्ता घडतो. माझ्या मित्रांच्यामुळं मी आजपर्यंत इथपर्यंत आहे. भाऊ, मी कधी कुठल्या माझ्या मित्राला कार्यकर्ता म्हणून संबोधलं नाही आणि माझा कुठला मित्र कार्यकर्ता येऊ शकत नाही. माझ्या प्रत्येक मित्रानं माझ्यासाठी आजपर्यंत जीवाचं रान करण्याचा प्रयत्न केला. माझ्या अंगावरती आलेला प्रत्येक हल्ला त्यांनी त्यांच्या अंगावरती घेऊन प्रत्येकानं त्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. परंतु भाऊ, आम्हाला सुद्धा मर्यादा आहे, आमची सुद्धा ताकद कुठेतरी अपुरी पडते. पण भविष्यात आता इलेक्शन आलंय, तुम्ही ताकद दिली, तुम्ही सगळ्यांनी मिळून संधी दिली तर नक्कीच या जिल्हा परिषद गटात भारतीय जनता पार्टी, शरदचंद्रजी पवार गट, आम्ही सगळे एकत्रित मिळून तुम्ही जो संकल्प केलाय की सातारा जिल्हा परिषदेवरती आपला झेंडा लावायचा, त्यात फुल नाही फुलाची पाकळी आमची असेल. आणि या ठिकाणी बावधन जिल्हा परिषदेचा एक सदस्य आणि पंचायत समिती गणाचे दोन्ही सदस्य आपल्या विचाराचे निवडून येतील यात माझ्या मनात तीळ मात्रही शंका नाही. तुम्ही जे प्रेम आमच्यावरती भाव केलंय त्याला शब्दातून उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकत नाही. तुम्ही मगाशी गाडीतनं येताना मला म्हणला की तुझा वाढदिवस आहे, तुला काय गिफ्ट द्यायचंय, तर भाऊ व्यक्तिगत मला कुठलंही गिफ्ट नको, फक्त मला एवढंच तुम्हाला मागणं आहे की मी ज्या ज्या वेळी माझ्या भागातल्या लोकांची कामं तुमच्याकडून घेऊन येत जाईल त्या त्यावेळी, म्हणजे आजपर्यंत कधी ते मी मोकळ्या हातानं मला लावलं नाही, येणाऱ्या काळातही लावणार नाही, परंतु ज्या ज्यावेळी माझ्या भागातल्या लोकांची कामं असतील त्या त्यावेळी तुम्ही ती मार्गी लावून द्यावीत. हेच गिफ्ट भाऊ तुम्ही मला द्यावं असं मी तुम्हाला या ठिकाणी विनंती करतो. सांगायचा एक किस्सा एक राहून गेला की आदरणीय धैर्यशील दादा इथे आहे की धैर्यशील दादांनी तात्या माझ्या तालुका अध्यक्षाच्या एक वर्षाच्या काळात प्रचंड मदत मला दादांनी केली. म्हणजे दादांनी मला मदत केली पण मी दादांना प्रचंड त्रास दिला. कारण काय झालं की दादांना फोन किंवा बऱ्याच अडचणींनी दादा हे माझ्याबरोबर उभे राहिले. त्यावेळी दादा मला 2024च्या इलेक्शनला मला म्हणत होते, कशाला अर्धी फक्त नादाला लागलायस, थांब आता कुठंतरी, मी आबांशी बोलतो, मी त्यांच्याशी बोलतो, ती तुला झेडपी सोडायला तयार आहे. दादा बोलला होता ना, म्हणजे त्यावेळी दादा ती ऑफर मी सोडून मी माझी जी भूमिका होती त्यावेळी मी बजावली. त्यावेळी तुम्हाला सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीत पहिला राष्ट्र, मग पक्ष, मग स्वतः. तसं माझ्या जीवनात माझं पहिले ठरलेलं आहे की माझ्या जीवनात पहिलं गाव, दुसरा माझा माणूस आणि तिसरं मग जे काय असेल ती माझी भूमिका आहे आणि ती भविष्यातही राहणार आहे. तुम्ही सर्वांनी एवढा उशीर होऊनही मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात. असंच प्रेम तुमचं माझ्यावरती राहावं. माझ्याकडून तुम्हाला देण्यासारखं काय नाही, म्हणजे तेवढा मोठा नक्कीच मी नाही, परंतु तुमच्या प्रत्येकाच्या अडचणी कुणालाच येऊ नये दीनानाथ चरणी प्रार्थना आहे, परंतु प्रत्येकाच्या काळात मी तुमच्या बरोबर चांगला असो वाईट असेल मी तुमच्या बरोबर कायम राहणार. मग मी पदावरती असेल किंवा पदावरती नसेल, किंवा आज मी सुस्थितीत आहे, उद्या माझं काय, आता माझ्यावर हल्ले होत आहेत, म्हणजे व्यावसायिक हल्ले होत आहेत, त्यात जे अगदी काय जरी झालं तरी सुद्धा मी तुमच्यापासून कधी फारकत घेणार नाही. तुम्ही जे माझ्यावरती म्हणजे एवढं प्रेम दाखवून जे माझ्यासाठी तुम्ही सर्व लोक करताय त्याचं उपकारची परतफेड माझ्याकडनं होणार नाही. परंतु मी तुम्हाला या ठिकाणी शब्द देतो सगळ्यांना की दीपक ननावरे जे काही शक्य आहे ते माझ्या लोकांसाठी करेल. वेळ पडली तर माझ्या लोकांसाठी भाऊ मी पायाही पडेल आणि वेळ पडली तर माझ्या लोकांसाठी मी पायही मोडेल. ही माझी भूमिका पहिली होती आणि आताही असेल. असंच प्रेम तुम्हा सर्वांचं माझ्यावरती राहावं. तुमच्या सदिच्छा आशीर्वादांमुळे मी इथपर्यंत आहे आणि भविष्यातही तुमच्या सदिच्छा आशीर्वाद असेच माझ्याबरोबर राहावे. आणि इथं जमलेले सगळे ज्येष्ठ मंडळी त्यांचे आशीर्वाद आहेत आणि तरुण मित्र आहेत माझे, त्याही मित्रांना माझ्या भविष्यात चांगलं यश मिळावं. वाढदिवस माझा आहे पण तुमचं शुभ चिंतन, तुमचं चांगलं झालं तर माझं होणार नाही तर माझंही अवघड. पण तुम्ही सगळेच जण माझ्याबरोबर ताकदीने उभे राहा, असेच माझ्याबरोबर खंबीररित्या उभे राहा आणि भविष्यात येणाऱ्या काळात माझ्याबरोबर असणारा प्रत्येक कार्यकर्ता त्याला कुठेही खाली बघावं लागणार नाही याची जबाबदारी मी घेऊन तुमच्याबरोबर सगळ्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करेन. आणि भाऊ तुम्हाला दुसरं एक सांगणं आहे की ह्या गावाला एक वेगळं वैशिष्ट्य आहे. ह्या गावामध्ये जेवढे दादांचं माझं येताना गाडीत बोलणं झालं, जेवढे खिलार बैल असतील तेवढी खिलार अख्ख्या महाराष्ट्रात कुठल्या गावात नसतील. हे गाव एका श्री काळभैरवनाथाच्या देवस्थानामुळे सगळं गाव त्या मालकांच्यामुळे टेको पॅनल आणतंय आणि तो मालकांचा रथ वाढण्यासाठी या बावधन गावात असंख्य खिलार बैल सांभाळली जातात. म्हणजे एकही बैल भाऊ यात लाखाच्या खालचा नसेल किंवा महाराष्ट्रातले सगळे चांगले जे बैल असतील ते या बावधन गावात आहेत. माझं असं व्यक्तिगत म्हणणं आहे की या बावधन गावाला तुम्ही खिलार बैलांचं गाव म्हणून महाराष्ट्र शासनाच्या वतीनं घोषित करावं. आणि ज्या भाऊ तुम्ही ज्यावेळी मंत्रिपदाची सगळे चाललं होते धावपळ, त्यावेळी मी रोज तुम्हाला फोन करायचो. तुम्हाला वाटायचं की ह्यो रोज का मला ताप देतो, तर त्यावेळी मलाही माझ्या भागाची माणसं सारखी फोन करून म्हणायची की काय झालं भाऊंचं, काय झालं बघा. भाऊ, तुम्हाला म्हणजे सांगायला मला आनंद होतोय की तुम्ही मंत्री व्हावं म्हणून ह्या आमच्या देवस्थानाला अनेक लोकांनी नवस केले होते आणि ते नवस या यात्रेत फेडले. म्हणजे या गावातली लोक तुमच्यावरती किती प्रेम करतात त्याचं एक उदाहरण आहे. आणि त्याच देवस्थान आदरणीय दादांच्या काळात क वर्ग दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालं आणि आता तुमच्याकडेच ते खाते, तर ते देवस्थान एक ब वर्ग दर्जाचं व्हावं असं मी आपल्याकडून आशा व्यक्त करतो. आणि असंच तुमच्या सर्वांचं प्रेम माझ्यावरती, भाऊंच्यावरती आणि आमच्या या सर्व नवीन गटावरती राहावं अशी मी आपल्याकडून आशा व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानून थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दीपक दादा.